सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज मध्यरात्री दरम्यान राज्यातील पावसाचा जोर वाढून राज्यातील काही भागांमध्ये भयंकर स्वरूपाची अतिवृष्टी होणार आहे. वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या जोरदार पावसाचा इशारा राज्यातील काही भागांना आज मध्यरात्री दरम्यान देण्यात आला आहे. तर जाणून घेऊयात सविस्तर माहिती, पण त्यापूर्वी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. मित्रांनो, मराठवाड्यातील नांदेड, हिंगोली, परभणी, बीड, लातूर, धाराशिवच्या सर्वत्र परिसरामध्ये मोठा जोरदार मुसळधार पाऊस आपल्याला आज रात्री मध्यरात्री दरम्यान झालेला पाहायला मिळेल. तसेच विदर्भातील अकोला, अमरावती, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, यवतमाळ, वर्धा, वाशिम, बुलढाणा तसेच नागपूरच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री आणि उद्या देखील मोठा मुसळधार स्वरूपाचा पाऊस होणार आहे. उत्तर महाराष्ट्रात पहिलेच उत्तर महाराष्ट्रातील नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाडच्या सर्वत्र परिसरामध्ये आज रात्री आणि पुढील 48 तास देखील मोठ्या जोरदार विजांच्या कडकडाटासह पावसाचा इशारा हवामान खात्याने दिला आहे. मित्रांनो, इकडे कोकणात पाहिले असता कोकणामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरारच्या सर्वत्र परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आज रात्री झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रातील काही भागात पावसाचा जोर जास्त राहील. यामध्ये सोलापूर, अहमदनगरच्या परिसरामध्ये आज मध्यरात्रीला मोठा पाऊस होईल. मात्र पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या परिसरामध्ये ढगाळ वातावरणासह हलक्या स्वरूपाचा पाऊस भाग बदलत झालेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, ही होती हवामानाची छोटीशी अपडेट. आपल्याबरोबरच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.